Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो पोलीस भरतीतील संदर्भातील अपडेट आहे. आजचं अपडेट आहे ते आताचं अपडेट आहे. विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो नवी मुंबईतील जी काही भरती आहे ही भरती एकोणवीस आणि वीसच्या विद्यार्थ्यांना बोलवलेलं होतं. विद्यार्थी मित्रांनो, आज वीस तारीख आहे. एकोणवीस आणि वीसच्या विद्यार्थ्यांना बोलवल्यानंतर आतमध्ये विद्यार्थ्यांना घेतलं आणि त्या ठिकाणी पाऊस आला. विद्यार्थी मित्रांनो, पाऊस आल्यामुळे ही भरती जी आहे ही भरती रद्द करण्यात आली. काही कालावधीसाठी रद्द करण्यात आली. म्हणजे एकोणीस आणि वीस ची जी काही भरती आहे या भरतीला असणारे विद्यार्थी आहे, या भरतीला असणाऱ्या विद्यार्थ्यांना बावीस आणि तेवीस ला त्यांची भरती घेतली जाणार आहे आणि जे बावीस आणि तेवीस ला होते त्या विद्यार्थ्यांची सत्तावीस तारखेला भरती घेण्यात येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, मग एवढे दिवस तीन ते चार दिवस विद्यार्थी राहणार कसे? विद्यार्थी काल भरती आहे म्हणजे एकोणीसला भरती आहे म्हणून सोलापुरावरनं विदर्भातून विद्यार्थी आलेले आहेत, नागपूरपासून विद्यार्थी आलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तरी पण त्यांचं एवढे कष्ट करावं लागले, त्यांना एवढं संघर्ष करावा लागला. ट्रेनमध्ये पोरं जनरलमध्ये आले आहेत, कोणी उभे होऊन आले आहेत, पण आणि इकडे येत नाही तर काय झालं, भरती रद्द होत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता तीन दिवसाचं राहण्याची व्यवस्था कुठे राहणार? विद्यार्थ्यांचे कोणाचे ओळखीचे नाही, कोणाचे रिलेटिव्ह नाही. जर पावसाळा पावसाळा असल्यामुळे विद्यार्थी फुटपाथवर पण झोपू शकत नाहीत. विद्यार्थी मित्रांनो, उन्हाळ्यात जर असतात तर विद्यार्थी फुटपाथवर झोपली असती, इकडे तिकडे कुठेतरी झोपली असती, पण पावसाळ्यात या सर्व गोष्टी कशा करता येईल विद्यार्थ्यांना? हा एक विद्यार्थ्यांपुढे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना, खेड्यातील विद्यार्थ्यांना संघर्ष आहे. खाण्याची व्यवस्था नाही, राहण्याची व्यवस्था नाही, पिण्याच्या पाण्याची बरोबर व्यवस्था नाही आहे. एक हॉल त्या आतमध्ये दिलेला आहे त्या नवी मुंबईच्या ह्याच्यात, आणि ही जी रद्द केलेली तीन तीन दिवस विद्यार्थी कसा ऍडजस्ट करणार आहे आणि कशी भरती देणार आहे? मग ज्या विद्यार्थ्याला पंचेचाळीस ते चाळीस मार्क्स यायचे ते विद्यार्थी चोवीस, पंचवीस, सत्तावीस वर यायला लागले. विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे नुकसान कोणाचं आहे? विद्यार्थ्यांचं नुकसान आहे. या याला दोषी कोण आहे, याला दोषी कोण आहे हे आपण समजू शकता की सरकार दोषी आहे की विद्यार्थी दोषी आहेत, याच्या प्रश्नाचं उत्तर आपल्याकडेच आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण सुद्धा आपण सुजानात सुज्ञिकात याचा सुद्धा आपल्याला विचार करायचा आहे. हे अपडेट आपल्यासाठी नवी मुंबईच्या संदर्भातील होतं, जे एकोणवीस आणि वीस ची जी भरती आहे पावसामुळे आज रद्द करण्यात आली. जे बावीस आणि तेवीसला एकोणीस आणि वीसच्या विद्यार्थ्यांना बावीस आणि तेवीसला भरती देता येणार आहे आणि ज्या विद्यार्थ्यांची बावीस आणि तेवीसला होतं त्यांना सत्तावीसला बोलवल्या बोलवण्यात येणार आहे. त्यांना तसं अपडेट शासनाने पाठवलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, याकरता हा व्हिडिओ बनवलेला होता. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.